सांगली छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या व छत्रपती संभाजी महाराजांनी प्राणपणाने रक्षिलेल्या स्वराज्याच्या मूल्यांची जनतेमध्ये वास्तववादी रुजवणूक पुनर्स्थापना करण्याची शिवशपथ घेण्यासाठी आम्ही विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि सर्व पुरोगामी शिवप्रेमी संघटना यांच्या पुढाकाराने रविवार दिनांक सत्तावीस रोजी रायरेश्वर तालुका भोर येथे शिवशंभो स्वराज्य मोहिमेचे आयोजन केले असल्याची माहिती विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्याध्यक्ष कॉम्रेड धनाजी गुरव यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, छत्रपती शिवरायांनी अवघ्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेऊन स्थापन केलेले रयतेचे स्वराज्य हे सर्व जाती धर्मातील पुरुषांना सोबत घेऊन स्थापन केले होते. मुख्यतः दिल्लीश्वर बादशहा, राजे, सरजामदार आणि वतनदारांच्या जाचातून सर्व जनतेच्या मुक्तीसाठी हे स्वराज्य होते. वारकरी संतांच्या विचार क्रांतीवर त्यांचा पिंड पोचलेला होता, म्हणून तर त्यांनी वारकरी पताका स्वराज्याचे निशाण म्हणून स्वीकारले. या विचारांच्या आधारे त्यांनी मनुस्मृतीचा पायाच नाकारून वारकरी संतांच्या विचाराच्या आधारे चालणारी नवी राज्यव्यवस्था उभी केली. शेतकऱ्याला जमीन, बी बियाणे, नांगर खायला अन्न आणि बिनव्याजी कर्ज दिले. दुष्काळात शेतसारा माफ केला. शेतकऱ्यांप्रमाणेच महिलांची काळजी घेतली व त्यांना सन्मान दिला. जाती भेद, धर्मभेद नाकारला. जनावरे, वनस्पती, प्राणी, व्यापार त्यांना महत्त्व दिले. छत्रपती म्हणून तशी आज्ञापत्रेच काढली होती. छत्रपती शिवरायांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी तीच आज्ञापत्रे आणि तोच राजकीय व्यवहार रयतेसोबत कायम ठेवला. आपल्या दोन्ही छत्रपतींनी राबणाऱ्या बहुजन समाजाचे विषमतावादी धर्म नियमाने नाकारलेले हक्क मिळवून दिले. त्या आधारावर छत्रपती शाहू महाराज यांनी नवे कायदे केले. त्यातून आम्हा सर्वांना शिक्षण, आरक्षण, जमिनीची मालकी, सन्मानाने जगण्याचा हक्क मिळाला. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेले रयतेचे स्वराज्य हाच भारतीय संविधानाचा पाया झाला. गेल्या शतकापासून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांची व इतिहासाची बदनामी मोडतोड करून जात आणि धर्माच्या आधारे जनतेमध्ये फूट पाडण्याचे कपटी उद्योग काही मंडळी सातत्याने करत आहेत. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता सांगणाऱ्या वारकरी संतांच्या विचाराच्या विरोधी विचार जाणीवपूर्वक पोसले जात आहेत. बारा बलुतेदार, अठरा पगड जाती धर्माच्या रयतेला एकत्र करून छत्रपतींनी उभारलेल्या स्वराज्याची समता, बंधुता, स्त्रिया, श्रमिक, राबणाऱ्या हातांचा, शेतकऱ्यांचा सन्मान, न्याय ही मूल्ये पायदळी तुडवली जात आहेत. जनतेचे दारिद्र्य, अन्याय, अत्याचार वाढतच आहेत. यासाठी छत्रपती शिवरायांनी रयतेच्या स्वराज्याची स्थापना केली होती का? अशा वेळी आपण सर्व शिवशंभू प्रेमींनी गप्प बसणे योग्य ठरणार नाही. म्हणून आम्ही सर्व शिवशंभू प्रेमींनी एकत्र येऊन स्वराज्याच्या मूल्यांची जनतेमध्ये नव्याने रुजवणूक, पुनर्स्थापना करण्याची शिवशपथ घेण्यासाठी रायरेश्वर मंदिरात शिवशंभू स्वराज्य मोहीम आयोजित करीत आहेत.
महाराष्ट्रातील समस्त शिवशंभू प्रेमी, राष्ट्रप्रेमी, देशभक्त जनता, समविचारी जनसंघटना चळवळी यांनी आम्ही आवाहन करत आहोत की रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी अवघ्या सोळाव्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊन या महाराष्ट्राला स्वाभिमान स्वराज्य मिळवून दिले आणि रयतेच्या हिताला केंद्रस्थानी ठेवणारी ऐतिदेशीयांच्या सत्तेची द्वाही फिरवली. त्याच ऐतिहासिक रायरेश्वर मंदिरात तालुका भोर छत्रपती शिवाजी शिवरायांनी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतलेली तारीख म्हणजे सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी बारा ते सायंकाळी चार पर्यंत आपण एकत्रित येऊन शिवविचारांचा जागर करूया. त्यासाठी शिवशंभू प्रेमींची राज्यव्यापी प्रभावी संघटना उभारण्याबाबत विचार करूया. जनतेमध्ये आणि विशेषतः नव्या पिढीमध्ये शिवशंभूंच्या जाज्वल सत्य इतिहासाची आणि विचारांची नव्याने पेरणी करून शिवशपथ घेण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन कॉम्रेड गुरव यांनी यावेळी केले. यावेळी विकास मगदूम, ज्योती अदाटे, डॉक्टर संजय पाटील, सदाशिव मगदूम, दिग्विजय पाटील, रोहित शिंदे, जनार्दन गोंधळी उपस्थित होते.
येत्या सत्तावीस एप्रिल रोजी आम्ही शिवशंभू स्वराज मोहिमेच्या वतीनं सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला असं आवाहन करतो आहोत की त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जमावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सो सत्तावीस एप्रिलला जी प्रतिज्ञा केली होती, शपथ घेतली होती स्वराज्य स्थापनेची सोळाशे पंचेचाळीस साली, तो दिवस आणि तेच ठिकाण निवडून आम्ही असा आग्रह करतो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या तत्वासाठी रयतेच्या राज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली त्याची आज सुद्धा गरज आहे. या देशातलं संविधान, या देशातली लोकशाही, या देशाचा विकास आणि बहुजन समाजाची गुलामगिरी संपण्याचा मार्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या वाटेनं चाललेला आहे. अशा वेळेला काही मंडळी आमच्या बहुजन नेत्यांची बदनामी करतायत, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, ज्यांनी हा देश घडवला त्यांना बदनाम करण्याची मोहीम काही लोकांनी सुरू केलेली आहे आणि ते आम्हाला मान्य नाही, कदापिच मान्य नाही आहे. पण ही मोहीम मोडून काढण्यासाठी आम्ही आमच्या माणसांचे खरे विचार जे आमच्या विकासासाठी आवश्यक आहेत, आमच्या मुक्तीसाठी आवश्यक आहेत, या देशातली लोकशाही आणि संविधान टिकण्यासाठी आवश्यक आहेत, ते विचार जनतेपर्यंत घेऊन जाण्याची मोहीम ही आम्ही येत्या सत्तावीस एप्रिलला रायरेश्वरावरून सुरू करणार आहोत. आमची अशी अपेक्षा आहे की जी मंडळी आमच्या बहुजन समाजातल्या नेत्यांचा बदनामी करतात ती फक्त शब्दानच करतायत असं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही धर्माचा भेदभाव केला नाही, कुठल्याही धर्माबद्दल मनात आडी ठेवली नाही.
त्यांचं नाव घेऊन मशिदीवर चढून शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करणं ही सगळ्यात मोठी बदनामी आहे शिवाजी महाराजांची. ही सुद्धा आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळं त्यांच्या नावावर खोटं नाटं सांगणं आहेच, पण त्यांचं नाव घेऊन त्यांच्या विचाराच्या विरोधातले व्यवहार करणं ही सुद्धा आम्हाला या महापुरुषांची बदनामी वाटते. या सगळ्याच्या विरोधामध्ये आता मोहीम आम्ही उघडणार आहोत. त्याची सुरुवात ही रायरेश्वराच्या मंदिरातून सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही करणार आहोत. आम्ही शपथ घेणार आहोत की ज्या तत्वावर शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य उभा केलं, जी आज्ञापत्र शिवाजी महाराजांनी रयतेसाठी काढली, तीच आज्ञापत्र छत्रपती संभाजी महाराजांनी कायम केली आणि त्या आज्ञापत्राच्या आधारावरच शाहू महाराजांनी नवे कायदे केले आणि या कायद्याच्या आधारावरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची पायाभरणी केली. त्यामुळं भारतीय संविधान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार आणि राजकीय व्यवहारावर बेतलेलं असल्यामुळं त्यांची बदनामी, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी, फुल्यांची बदनामी ही आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही खपवून घेणार नाही, याची आम्ही मोहीम सुरू करत आहोत.